अध्याय 19. आळंदी क्षेत्रीचे नृसिंह सरस्वती योगाभ्यासी म्हणून प्रसिद्ध होते. त्यांना हठयोगाची साधना करायची होती. त्यासाठी ते योग्य गुरुच्या शोधात होते. अनेक तपस्वी संन्याशांबद्दल त्यांनी माहिती मिळवली होती, पण ज्यांना गुरुस्थानी घ्यावे असे तपस्वी नृसिंह सरस्वतींना सापडत नव्हते. म्हणून स्वामी दर्शनाची इच्छा मनी धरून एकदा ते अक्कलकोटला आले. त्यांच्या मनातील हेतू समर्थांनी आधीच ओळखला होता. नृसिंह सरस्वती समोर येताच स्वामींनी एक श्लोक म्हटला. त्या श्लोकाच्या श्रवणाने नृसिंह सरस्वतींची समाधी लागली. समाधी उतरल्यानंतर भारावलेल्या नृसिंह सरस्वतींनी स्वामींना प्रणिपात केला आणि ते उत्स्फूर्तपणे उद्गारले, आज स्वामी कृपा झाली, तेणे माझी इच्छा पुरविली, चिंता सकल दूर झाली, कार्यभाग साधला. योग्य गुरु सापडल्याच्या आनंदात नृसिंह सरस्वती पुन्हा आळंदीला माघारी गेले. श्री स्वामी समर्थ.